ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढंच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून
जे खाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? काय वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत. तुम्ही छत्रपतींना विसरले आणि आम्हाला सांगतायत कोण? ज्यांना जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून, ते आम्हाला इकडे येऊन सांगतायत छत्रपतींचा वारसा. कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके गांडू झालो आहोत का? एक तरी मंत्री उठला का की राहुल सोलापूरकरला आतमध्ये टाका? नाही नाही, तुम्ही मंत्री नाही आहेत ना, आणि तुम्हाला करणार पण नाहीत ते. आयुष्यभर मावळे राहा. जय भवानी, जय शिवाजी. का तुम्ही सत्तेत बसलेत म्हणून तुम्हाला हा सत्तेचा माज आहे काय?
ठाकरेंचा शिलेदार तथा विधान परिषदेचे धडाकेबाज आमदार अनिल परब यांनी भाजप सरकारचे वाभाडेच काढले. शिवरायांचा अपमान होतो तेव्हा हे गांडू सिलेक्टिव्ह लोकांना टार्गेट करतात, पण जेव्हा यांच्याच पक्षातले काही हरामखोर नेते शिवरायांचा अपमान करतात तेव्हा मात्र हे मूग गिळून गप्प बसतात. कोरटकर, सोलापूरकर आणि राज्यपाल जेव्हा शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अपमान करतात तेव्हा हे काहीच बोलत नाही, तेव्हा मात्र हे तोंड लपवून गप्प बसतात, असं म्हणत अनिल परबांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला.
आणि काल जाऊन छावा बघितला, ते छत्रपती संभाजी महाराज कुठे गेले? संभाजी महाराजांना विसरले. छावा पिक्चरला पूर्ण महाराष्ट्र शासनाने काल सगळ्यांना दाखवलं आमदारांना, आणि राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये संभाजी महाराज विसरले. मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी येऊन संभाजी महाराजांच्या बद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इथे तुम्ही लिहिलेलं आहे की त्यांचा मान सन्मान, त्यांचं महान कार्य, आणि जो कोरडकर त्यांना त्यांचा अपमान करतोय, जो सोलापूरकर त्यांचा अपमान करतोय, यांच्या बाबतीत तुमच्या सरकारची हिंमत नाहीये की त्यांच्यावरती कारवाई करायची. त्यांना तुम्ही वाचवताय आणि राज्यपालांना चुकीची माहिती देताय. राज्यपालांचा विश्वासघात करते सरकार, राज्यपालांना चुकीची माहिती देते आणि म्हणून ते सांगतायत की माझं सरकार, माझं सरकार असं करतंय. संभाजी महाराजांसारख्या थोर ज्यांनी इतिहास घडवला त्यांना तुम्ही विसरताय. आणि परवाच्या दिवशी सांगितलं की संभाजी महाराज असे होते, संभाजी महाराज तसे होते, संभाजी महाराजांचे हाल हाल केले, संभाजी महाराजांचे डोळे काढले, त्यांना सांगितलं धर्म बदला नाही तर तुमचे डोळे काढून टाकू. त्यांचे हात छाटले, त्यांचे पाय छाटले, लोखंडी सळ्या त्यांच्या डोळ्यात घातल्या. का? तर धर्म बदलावा म्हणून. आणि त्या संभाजी महाराजांनी शेवटपर्यंत धर्म बदलला नाही, ते आपल्या सगळ्या मतांवरती ठाम राहिले, कुठल्याही दबावाला बळी पडले नाही, छळ झाला. आणि आम्हाला सांगतंय कोण हे?
संभाजी महाराजांचा विचार, वारसा जर कोणी चालवला असेल तर छावा बघा, मला बघा. त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला. ईडीची नोटीस, ईडीची कारवाई, C B I, income tax, N I टाकलं नाही ना. मी पण तेवढाच कडक आहे ना. ते राऊत साहेब गेले, ते थोडे कच्चे निघाले, मी तुम्हाला पुरून उरलो.
वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर, वाक्य ठेवायचं रेकॉर्डवर का काढून?
पण जे घाब नाही, रेकॉर्डर का ठेवायचंय? काय वाक्य, काय चुकीचं बोललो मी?
काही नाही, फक्त स्पष्टीकरण.
माझ्यावरती अनन्य अत्याचार झालेले आहेत, मी सगळं भोगलेलं आहे, पण मी देखील त्यांचा वारसा जपणार आहे. त्यांच्या वारशावरती बोलण्याचा हक्क आहे मला, आणि मी देखील माझा पक्ष बदलला नाही याचा मला अभिमान आहे. त्या छत्रपतींचं नाव तुमचं इकडे असायला पाहिजे होतं, तुम्ही छत्रपतींना विसरले. आणि आम्हाला सांगतायत कोण, ज्यांना जरा हुल दिली ते सगळे गेले तिकडे निघून, ते आम्हाला इकडे येऊन सांगतायत छत्रपतींचा वारसा. एक लक्षात ठेवा, राज्यपालांना चुकीची माहिती देऊ नका. आणि म्हणून ही सगळी जी काय मोठी नावं तुम्ही घेतली आहेत यांचे अपमान होणार नाही याची काळजी घ्या, यांचा मान सन्मान राखा. कोणी उठतो, आता मी माझी भाषा वापरत नाही, कोणी उठतो महाराजांबद्दल बोलतो, कोणी उठतो संभाजी महाराजांबद्दल बोलतो, आणि आपण सगळे इतके गांडू झालो आहोत का? हा शब्द जर असं असेल तर काढून टाका. पण इतके इतके नेबळट झालो आहोत का की राजकारणासाठी आपण त्यांना वाचवतोय? काल अबू आझमी बोलल्यावरती सगळ्यात पहिली जर मागणी कोणी केली असेल तर आम्ही केली सगळ्यात पहिली मागणी की अबू आझमीला आतमध्ये टाका. मी केली मागणी. आपल्या दैवतावरती जर कोणी येत असेल तर त्या दैवताला बिलकुल सोडता कामा नये. मग तिकडे राजकीय पक्ष, राजकारण हे सगळं बाजूला ठेवून आपण सगळे एक झालो पाहिजे, ही भावना या सभागृहाची असली पाहिजे. पण आपण काय बघतो? राजकारण बघतो. आपण काय बघतो? त्याची जात कुठली आहे, तो कोण आहे. अरे ज्या राहुल सोलापूरकर रे महाराजांबद्दल एवढं घाणेरडं बोलला, जो लाच देऊन महाराज सुटले, त्याला आपण पुन्हा सांस्कृतिक मंडळाचा सदस्य बनवतो. कुठलं राजकारण आहे? शर्मेची गोष्ट आहे आपल्यासाठी ही की ज्या राहुल सोलापूरकरने महाराजांबद्दल इतकं चुकीचं बोललाय, कुठले पुरावे त्याने दिले? त्याच्याबद्दल आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला सरकार म्हणून आपण आपली जबाबदारी नाही. एक तरी मंत्री उठला का की राहुल सोलापूरकरला आतमध्ये टाका? नाही नाही, तुम्ही मंत्री नाही आहेत ना.
आणि तुम्हाला करणार पण नाहीत ते. आयुष्यभर मावळे राहा, जय भवानी जय शिवाजी. पण महत्वाचं लक्षात ठेवा की राजकारणाच्या व्यतिरिक्त देखील महाराष्ट्राची अस्मिता जपायची असेल, महाराष्ट्रातल्या या महान नेत्यांचं जर महत्व कमी करायचं नसेल तर सगळं राजकारण बाजूला ठेवून आपण संपूर्ण सभागृह हे एक असलं पाहिजे. तुम्ही नेहमी अपेक्षा करता ना की विरोधी पक्षाने सहाय्य करायला पाहिजे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, पण सरकारने देखील कठोर भूमिका घेतली पाहिजे. इथे वेळ मारून घेण्याची भूमिका घेऊ नका. कोरटकरला जामीन झाला, अपील का नाही केलं? आजपर्यंत अपील केलेलं नाहीये. आणि सरकार जर उभं राहिलं असतं तर शंभर टक्के कोरटकरला आतमध्ये टाकू शकलं असतं. कोरटकरला वाचवण्यामध्ये काय इंटरेस्ट आहे? आपण म्हणतो तो चिल्लर आहे. अरे तो चिल्लर आहे, त्याची हिंमत कशी झाली चिल्लर असताना? चिल्लर असताना त्याची हिंमत कशी होते महाराजांबद्दल बोलायची? त्याला बिलकुल कुठल्या पद्धतीने त्याला माफ करता कामा नये. आणि म्हणून या महाराजांबद्दल बोलताना आपल्याला ह्या सगळ्या सभागृहाला एकत्र असलं पाहिजे अशी माझी भावना आहे. नंतरचा आपला मुद्दा आहे महाराष्ट्र की कर्नाटक सीमावाद. हा तर गेले कित्येक वर्षाचा प्रश्न आपला पडलेला आहे. मी देखील याच्यात भरडलेला एक कार्यकर्ता आहे, कर्नाटकी पोलास पोलिसांचा मार खाल्लेला कार्यकर्ता आहे. भुजबळांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला शिंदे साहेब पण होते, ज्या वेळेला पोलिसांनी आम्हाला तुडव तुडव तुडवलाय, त्याच्यातला मी एक कार्यकर्ता आहे. परंतु हे संकल्प चित्र जे बघतोय, या संकल्प चित्रामध्ये काय बघतोय की महाराष्ट्र सरकारचं दिल्ली दरबारी एवढं वजन आहे की कर्नाटकला केंद्र सरकारने झोडपून काढलाय आणि बेळगावचा मराठी माणूस ताठ मानेने चालत चाललाय आणि कर्नाटकी पोलीस त्याला सॅल्यूट मारतोय. असं संकल्प चित्र या पुस्तकातनं माझं तयार झालेलं आहे. वस्तुस्थिती आहे का? नाही. वस्तुस्थिती काय आहे? मराठी माणसाला दररोज झोडतायत, मराठी माणसाला मराठी बोलता येत नाहीये, मराठी माणूस तिथे मराठी आहे असं बोलू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आपण काय इथे लिहितोय की सगळ्या बाबतीमध्ये आपण त्यांना मदत करतोय, त्याची मान पडणार नाही, त्याची मान ताठ राहील, अशा प्रकारची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली आहे. का त्या राज्यपालांना खोटं ठरवत आहे? का चुकीची माहिती त्यांना देत आहे? आणि म्हणून माझं असं मत आहे की राज्यपालांना ह्या सगळ्या माहिती देताना हे सगळे जे काही वस्तुस्थिती आहे, आणि म्हणून माझ्या मनात खरंच द्विधा मनस्थिती होती, हे वाचू का वस्तुस्थिती बघू, हे वाचू का वस्तुस्थिती बघू. आणि वरती म्हणताय की माझं शासन गतिमान सुशासन ध्येय साधण्यासाठी त्रिसूत्री कार्यक्रम राबवत आहे. त्रिसूत्री आहे, नक्कीच सूत्र आहे, तिघांची तीन सूत्र आहेत.
एकमेकाची सूत्र एकमेकात अडकलेली आहेत. एक फाईल पाठवतो, दुसरा रिजेक्ट करतो, तिसरा त्यावरती कॅन्सल. तीन सूत्री चाललाय कार्यक्रम सध्या. आम्ही तर दररोज बघतोय, दररोज पेपरमध्ये येत आहे, या टेंडरला स्थगिती, त्या टेंडरला स्थगिती, याची चौकशी, ह्याला बाजूला केला, त्याला बाजूला केला, तो भ्रष्टाचारी आहे. आणि तुमचं शासन इतकं गतिमान आहे की मला तर भीतीच वाटायला लागले की अजून जास्त जोरात पळालं तर कदाचित घसरून पडेल की काय. इतकं गतिमान शासन आहे. महाराष्ट्र सरकारचं पाप, महाराष्ट्र सरकारचा रोडमॅप असतो राज्यपालाचं अभिभाषण, तर त्याला राज्यपालांना तुम्ही चुकीच्या, फसव्या, खोट्या रस्त्यावरती घेऊन जाताय, त्याच्या समोर चुकीचा आरसा तुम्ही पकडताय, चुकीचं सगळं मार्गदर्शन करताय. आणि म्हणून हे राज्यपालांच्या अभिभाषणावरती मी खेद व्यक्त करतो आणि हे भाषण मी पुन्हा एकदा कबुतराच्या भोकात म्हणजे पिजन होल, म्हणजे पिजन होल, कबुतराचं भोक म्हणजे पिजन होल, त्याच्यामध्ये नेऊन ठेवतो आणि मी खेद व्यक्त करतो.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.